गणेशवाडी माहेर असलेल्या कुंभोज इथल्या विवाहितेला नवरा आणि सासूकडून मारहाण होत होती. याबाबत विवाहितेच्या माहेरकडील लोकांनी हातकणंगले पोलिसात आज सकाळी तक्रार दिली होती. त्यावर काय कार्यवाही झाली याची विचारणा करण्यासाठी दुपारच्या दरम्यान नातेवाईक पोलीस ठाण्यात गेले होते. त्यावेळी त्या विवाहितेचा पती आणि सासू यांना पोलीस आदराची वागणूक देत असल्याचं आढळल्यानं संतप्त झालेल्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यासमोर आक्रोश केला. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज इथल्या विवाहितेचं माहेर शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी आहे. विवाहितेच्या सासूचा कुंभोज इथं गावठी दारू विक्रीचा व्यवसाय आहे. दरम्यान पती आणि सासू त्या विवाहितेला वारंवार मारहाण करत असल्याची तक्रार यापूर्वी हातकणंगले पोलीस ठाण्यात तिच्या माहेरच्या लोकांनी केली होती. मात्र पोलिसांनी फारसं गांभीर्यानं घेतलं नाही. काही दिवसांनी पती आणि सासूनं त्या विवाहितेच्या गळ्यावर पाय ठेवून तिला प्रचंड मारहाण केली. दरम्यान या मारहाणीबाबत माहिती मिळताच नातेवाईक मोठ्या संख्येनं हातकणंगले पोलीस ठाण्यात आले होते. त्यांनी विवाहितेचा पती आणि सासूवर तक्रार दाखल करून या दोघांवर ताबडतोब कारवाई करण्याची मागणी केली होती. दरम्यान या तक्रारीबाबत कोणती कारवाई केली हे पाहण्यासाठी विवाहितेचे काही नातेवाईक पोलीस ठाण्यात गेले असता विवाहितेचा पती आणि सासूला पोलीस आदराची वागणूक देत असल्याचं आढळताच नातेवाईकांच्या सहनशीलतेचा अंत झाला. त्यांनी याबाबत थेट पोलिसांना जाब विचारला. मात्र पोलिसांनी त्या विवाहितेच्या नातेवाईकांनाच दमदाटी करत कोठडीच्या शेजारी बसवलं. त्यामुळं नातेवाईक अधिकच आक्रमक झाले आणि त्यांनी आक्रोश करायला सुरुवात केली. अवैध दारू विक्री करणाऱ्या त्या कुटुंबाशी पोलिसांची मैत्री असल्यानं पोलीस त्यांना वाचवत असल्याची प्रतिक्रिया नातेवाईकांनी व्यक्त केली आहे.